तर हाय बहिणींनो भावांनो, बरेच का सगळे, काय चाललंय सगळ्यांचं? तर मी आता निवांत बसले, अजून चहा पिले नाही, आता चहा बनवायचा आहे. पण आता स्वामीचे पप्पा मासे घेऊन येणार आहे, त्यामुळं मी म्हणलं अगोदर ब्लॉग बनवून घ्यावा, त्यानंतर चहा करून प्यायचा आहे. मासे आणलेत की असं आहे की माझा भाचा घरी आलाय.
मम्मी हा बघ,
आ आणले का मासे इकडं? तर माझा भाचा घरी आलाय, भाचा भाच्याची बायको, पप्पा देऊन गेले का?
पप्पा देऊन गेले.
भाचा भाच्याची बायको आणि त्यांची छोटीशी बाळ आहे, म्हणजे एक छोटी मुलगी आहे त्यांची, दीड वर्षाची तर आहे, ती आली आहे. आणि मायरा नाव आहे तिचं. तर श्राव्या आहे तर थांबली श्राव्या, श्राव्या म्हणते तिचं नाव मायरा आहे म्हणून सांग, मायरा नाव आहे तिचं. आणि स्वामीच्या पप्पाने आणलेत मासे, आज मासे बनवायचे स्पेशल मासे. आता मासे धुवा लागेल मला, म्हणजे धुतलेले असतात, कापून फिपून दिलेले असतात, पण तरी पण आपण दोन तीन पाण्यातनं धुवायचे स्वच्छ.
मम्मा, दीदी म्हणली की मम्मीला म्हणा तुम्ही नका मासं धु, मी धुते म्हणली, अशी म्हणली ती.
हम्म नाही नाही धुते मी. तर माझी भाचीची बायको आहे ना, म्हणजेच माझी मुलगीच लागते ती नातीने, माझ्या भाचीची बायको.
ती म्हणली मम्मीला सांग नको धु म्हणा.
तर ती म्हणली वाटतं की सांग मम्मीला मासे धुऊ नको, मी धुवून देते. तर ती आली दोन तीन दिवसासाठी. कशा तिला मासे धुवायला लावायचं? आपल्या घरी आलं ना आपण स्वतः कामं करायचे असतात, ते आपल्या घरी पाहुणे म्हणून येतात, ते दोन तीन दिवसासाठी राहण्यासाठी येतात. आणि ते आल्यावर मग त्यांना आपण काम सांगायचं, आपण महाराणीवाणी घरात बसायचं आणि त्यांना काम सांगायचं, त्याचा काय अर्थ आहे? मग मला तसलं काय अजिबात आवडत नाही, मी कधी करत पण नाही कोणासोबत. कुणी माझ्या घरी आलं ना, हम्म बरं बरं कुणी माझ्या घरी आलं ना तरी पण मी कधी कोणाला काम सांगत नाही, कारण की मला ते काम आवडतच नाही कोणाला काम सांगायला, मी स्वतः काम करत असते.
मम्मी, दीदी आली बघ.
आणि आता माझ्या <laughs> भाच्याची बायको आली, ए या अश्विनी इकडं. ती आली आणि मी ब्लॉग बनवते म्हणून ती पळाली लगेच, काही ब्लॉग मध्ये येत नाही, तुला नाही दाखवत, ये इकडं.
दीदी ओय चल मासं धुऊ आपण.
आणि ती गेली लगेच.
नाही दाखव.
मला अजिबात म्हणजे नाही का, आता ती आली दोन तीन दिवसासाठी, उद्या म्हणजे नाही का आमच्या गावातलं मतदान आहे, आणि मग मतदान बुडवायचं नसतं म्हणून ती आली, मतदान बुडवायचं नसतं म्हणून आली. मग उद्या मतदान आहे, उद्या मतदान नाही, ती म्हणती मला दाखवू नका. मग उद्या मतदान आहे, मग मतदानच्या नंतर लगेच ती दुसऱ्या दिवशी जाणार आहे. वीस तारखेला आमच्या गावातलं मतदान आहे आणि एकवीस तारखेला तर ती जाणार आहे. मग कशाला आपण तिला कामं सांगत बसायचे, तसं मला आवडत नाही. ती मस्त म्हणती मासे धुते धुते, नाही मी मासे धुते पण स्वच्छ धुवून छानपैकी भाजी बनवून मस्त फ्राय करून त्यांना आज मी खायला घालणार आहे, कारण की ते परवा दिवशी गावाला जाणार आहेत आणि ते इथं राहत नाही, जवळपास मुंबईला राहतात. मग मुंबईवरून येत नाही, आता त्यांना इथनं जाऊन दीड वर्ष झालं, दीड वर्षाने आल्यात ते मुंबईवरून इकडं.
आणि हे मायरासाठी आणले त्यांनीच.
तिच्या पप्पाने तिच्यासाठी आणलेलं आहे, म्हणजे इकडं उलत ना, थंडी आहे ना, मग थंडीत उलू नाही पोरगी त्यांची, म्हणून ते तिच्या पप्पाने हे बॉडी लोशन आणलेले हे बघा.
म्हणजे त्यांची छोटी मुलगी आहे, त्यांची लय काळजी घेतात बरं का त्यांचे पप्पा, म्हणजे माझ्या भाचा त्या छोट्या मुलीची लय काळजी घेतात. मुलगी तर या बाटली एवढीच असून दीड वर्षाची मुलगी आणि एवढी मोठी बाटली तिला घेऊन आलेत का तर ते उलू नाही थंडीने इकडं म्हणून. तर खूप लाडाची ती त्यांच्या पप्पांची आणि त्यांच्या मम्मीची बी. आणि श्राव्या इतका लाड करते त्या मायराचा, श्राव्या सोमू. आणि मायरा आलेल्या दिवशी आमच्याकडे तर येत नव्हते अजिबातच, सौम्याकडे जायची. आणि मला तर मावशीच म्हणायला लागली, मग मी म्हणलं आई म्हण मला, मी तिची आजी लागते नात्याने. आता ती झोपली नाही तर मी तिला दाखवली असती, थोड्या वेळाने मी तुम्हाला दाखवते ती बी. तर चला आता मी चालले मासे धुवायला, घेतलेत मासे हातात, चला मासे धुवायला. तर मी मासे कसे धुते तुम्हाला दाखवते. <laughs> मी मासे धुते बनवते, मग तुम्ही सगळेजण या जेवायला. आमच्या इकडं इथनं जाऊन रोडला मासे धुवावं लागतात, कारण की इथं मी मासे धुत नाही कधी, लांब बाहेर जाऊन धुवावं लागतात. तर इथं रोड आहे, ह्या रोडला इथं मासे धुवावं लागतात मला, इथं मासे धुते मी.
आणि मी आले दप्तर घेऊन.
तर ही आली दप्तर घेऊन तिकडच्या घरनं, म्हणजे तिकडच्या घरनं म्हणजे तिच्या चुलतीच्या घरनं. तिची मोठी चुलती आहे इथं राहायला, मग ती ते चुलतीच्या घरी असती, तिच्या भावाच्या घरी गेलती ती दोन तीन दिवस बारामतीला. मग ते दप्तर तिने ते चुलतीच्या घरी ठेवलेलं. ए स्वामी टवान, तर दोन तीन दिवस तिने दप्तर ते चुलतीच्या घरी ठेवलेलं. असं आहे तिचं काम. म्हणजे ती तिकडेच असते दिवसभर बी तिकडेच असते, झोपायला पण कधी कधी तिकडेच असते, म्हणजे कधी तर इथं झोपते नाहीतर जास्त तिकडे जाते चुलतीच्या घरीच. या ते चुलतीशिवाय तिला काय करमत नाही. मी मासे धुवायच्यात मला, चल माझ्यासोबत बाहेर, टबात पाणी घ्यायचंय.
दीदी
तर चला मी मासे धुवायला घेतल्यात, पण मी मासे ठेवले तिथं. मला पाणी द्यायला एक माणूस लागतंय म्हणून मी स्वाम्याला बोलवायला आले इकडं. आपण हे टब घेतलाय, ह्यात मासे घेतल्यात.
आणि मला मासे धुवायला खूप आवडतं म्हणून मी माझ्या मम्मीला मदत करत असते.
हे सौम्या मासे धुते बरं का, सौम्याला मासे धुवायला आवडतात, मला आवडत नाहीत पण तिला मासे धुवायला आवडतात. मी कधी धुत नाही, मी आज धुवायला लागले आता. म्हणजे नाही का दररोज आठवड्यात दोन तीन वेळा मासे खाल्ले ना तर मी सहा महिन्यात मासे धुत असेल, दररोज काय मासे धुत नाही. ते सौम्याच्या पप्पाकडे काम असते मासे धुवायचं, माझ्याकडे अजिबात नसते. ए आणा पाणी चला. तर मी मासे धुवून झाल्यानंतरचा ब्लॉग बनवते. तर आता आपले मासे धुवून झालेले आहेत, हे बघा स्वच्छ मासे धुतलेत. तिकडं सौम्या काय सौम्या काय करते ग?
पाणी भरते.
पाणी सुटलंय नळाला, आता एवढ्यात पाणी सुटलंय. तर मी इथं मासे ठेवते घरात, मी तुम्हाला पाणी दाखवते आमच्या इथं सुटलेलं नळाला. तर खूप प्रे प्रेशर असतं पाण्याला. मासे धुवून झाले का पाणी सुटलंय, आता मला पाणी भरायचंय, त्यानंतर मी स्वयंपाक करणार आहे. तर पाणी बघा प्रेशर किती पाण्याला दाखवते. पहिलं आपल्या चारत न होता, आता इथं आलाय.
बोरवानी पाण्याला प्रेशर ह्या दिसला का? तर एवढं पाणी प्रेशरने सुटले. आता पाणी भरावं लागेल. दहाच मिनटं पाणी असतंय, लगेच जातंय पाणी. दहाच मिनटं पाणी असतंय. आता पाणी जाईन बरं का. दहाच मिनटं पाणी असतंय आमच्या इथं. एवढं प्रेशर आहे पाण्याला, दहाच मिनटं सोडणार ना, दहा मिनटात होतंय पाणी. आता पाणी भरते, त्यानंतर मी माशाची भाजी करते. आता मी आलेले घरात, पाणी सुटले बाहेर. सम्या पाणी भरायला चालू केले सम्याने, पण आता मी मासे फ्रीजमध्ये ठेवते झाकून, कारण की तोपर्यंत गरमाईने खराब झाले तर, कारण की मला तास तर जाणार. आता पाणी भरायचे, भांडे घासायचे, त्यानंतर मी स्वयंपाकाला लागणार आहे. त्यामुळं आता मी परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. बाय बाय बहिणींनो, भावांनो, आजच्या पुरतं एवढं बास, बाय बाय. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता माशाची मस्त भाजी फिजी करणार आहे, या सगळ्यांनी खायला. तर बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.